Chandrapur जिल्ह्यातील वरोडामध्ये झाला राडा. अज्ञात व्यक्तींनी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र शिंदे यांच्या फोटोला फासले काळे. भाजपा प्रवेशानंतर त्यांच्याविरुद्ध उफाळून आला असंतोष. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्या या कृतीमुळे शिवसैनिकात असंतोष पसरला आहे. रवींद्र शिंदे यांचे वरोडा येथील शहीद डाहुले स्मारक चौकात शिवालय नामक जनसंपर्क कार्यालय आहे. या कार्यालयाबाहेर भिंतीवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य तैलचित्र लावण्यात आले असून त्याच्या बाजूला जिल्हाप्रमुख म्हणून रवींद्र शिंदे यांचाही फोटो आहे. सोळा जुलै रोज गुरुवारला सकाळी रवींद्र शिंदे यांच्या फोटोला काळा रंग फासून त्याखाली गद्दार लिहिले असल्याचे निदर्शनास आले. शहरात काल शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख नेमणे असून त्यासाठी दहा ते पंचवीस लाख रुपये द्यावे लागेल, यासाठी राऊत नामक व्यक्तीशी संपर्क करावा अशा आशयाचे वादग्रस्त फलक लावण्यात आले होते. या घटनेची ही प्रतिक्रिया तर नव्हे ना अशी चर्चा सुरू झाली आहे. फोटोला काळे फासणाऱ्या अज्ञात व्यक्तींची कृती मात्र लोकशाही विरोधी असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. या घटनेनंतर कार्यालयाबाहेर भिंतीवर असलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य तैलचित्र काढून त्या ठिकाणी स्वर्गीय श्रीनिवास शिंदे मेमोरियल रवींद्र शिंदे चॅरिटेबल ट्रस्टच्या विविध योजनांची माहिती देणारे तैलचित्र लावण्यात आले आहे. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.